शेतात आहे ना असं जेवायला भरपूर भूक लागते असं काम केल्यानंतर. काय आणले? एवढी नको दे, थोडीशीच देस, थोडी दे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज खालती मळ्यामध्ये आहेत ना लावणी लावायला गेलेत. काल बैल धरले होते आणि आज लावणी लावतात. तर आज जाऊया खाली गावमाल्यामध्ये, प्रसाद आहे, डबा घेतलायस ना रे? खाली माणसं गेलेत, त्यांना आता पाठवून डबा घेऊन चाललेला आहे. आणि जाऊया, आमच्याकडे लावणी वगैरे कशी लावतात ना तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला जाऊया खालती. हे बघा खालती पर्यावरती आलेला आहे. हा पर्या आता खालती खाडीत जातो. पाणी बघा, स्वच्छ पाणी. आणि इकडून मळा चालू झाला, मळ्यात आलेलं आहे. इकडे बघा बैल धरली नाहीत. हे बघा पारंपरिक नांगरणी, पारंपरिक शेती नांगरतात मधू. आता किती आहेत कोणके, किती आहेत हे लाईनीत? ते बघा तिकडे दाड वडतात त्या साईडला. हे बघा दाड ओढली आणि त्याचे मूठ बघा बांधून ठेवली ना तिकडे.
हा
बरी आहेस ना?
हा, आपलं चालेल.
हां,
हा झालाय बघा.
कुठचं आहे हे बियाणं?
रत्नागिरी 24 काहीतरी आहे.
रत्नागिरी 24. हे बघा किती दिवस झाले याला पेरून?
तर बाई मला माहिती नाही,
15-20 दिवस झाले असतील.
20 दिवस झाले का मला नाही माहिती.
15-20 दिवस झालेत. हे बघा चांगला असा आवा आलाय वरती. आता दाड वडतात इकडे, दाड बघा कशी ओढतात. हे बघा दाड वडायचं काम चालू आहे. पहिल्यांदा आहेत ना अशी दाड वडताना हागे गाणी विणी म्हणायची. <laughs> हा,
हो, ते आता काय जगताय करताय काय रे कोण?
आता बऱ्याच जणांनी शेती वगैरे सोडली.
सगळं वसाड बघवत.
हे काय इकडे सगळं रान झालं ह्या साईडनी, इकडे पण सगळी शेती सोडली. आता मध्ये मध्ये काही जण आहेत गावाला, ते करतायत, त्यांची शेती चालू आहे. आता सगळेजण लावणीला उतरलेत खालती. पाऊस जोरात पडला, पाऊस तर आता दाढी पण चांगल्या रुजून आल्या आहेत. हे बघा, हे बघा असे पाय जातात, रुजली नाही. हे बघा शेतात येतात ना सगळं पाणी, भाकरी दुपारचं पण आणले की काय? हां, हे बघा इकडे हंडा भरून ठेवलाय भाकरी. आणि शेतात आहे ना अशी न्याहारी करायला मस्त, आणि जास्त दोन घास जास्त जातात. हा <laughs> होय, दोन गाय जास्त जातात खाली शेतात जेवून.
चटण्या नाही तर मीठ आण.
हा, ते भाजीचीच गरज नाही.
दात बघून येता हा भाऊ.
हा ठीक आहे, चला आपल्याला त्या साईडला पुढे जायचं आहे. तिकडे गाव मला चालू होतो त्या साईडला. आता माणसं त्या साईडला लावणी लावतायत. अरे जाशील वाहून. अर अर चला जाऊया, उतार तर करू, तर काही प्रश्न नाही. इकडे काटे बिटे आहेत. <laughs> झोत बघा कसला आहे झोत पाण्याचा, आणि असं वाहून नेल खाली. आम्ही अगोदर, अरे प्रसाद, आपण अगोदर इकडे पेवायला यायचो ना, खाली लावणी लावायला कमी, पेवायला भेटायचं म्हणून यायचो जास्त. हे बघा ह्या साईडनी पण आहे. आणि हा इकडे आमचा गाव मला चालू होतो ह्या साईडनी, गावमळ्यातली शेती, म्हणजे गावच्या सगळ्यांची शेती इकडे आहे वाटतं. आणि इथे चप्पल काय कामाच्या नाहीत, चप्पल काढून घेऊया. शट अशा घेऊया, म्हणजे पाय हे असे पाय जातात खाली. काय करता बेनताव की काय? हा
होय.
डाळ लहान बारीक आहे. हे बघा असं गवत काढा लागतो सगळा.
हे बेन्नी करतात.
हो बेननी करतात आणि त्या साईडला लावणी लावतायत. <laughs>
हा, वर बघा त्यांच्या तोंडाकडे.
ही लेट पेरली होती का?
होय.
हा, तेव्हाच लहान आहे. हे बघा इकडे असे लाईनीत मूठ ठेवलेले आहेत, ह्याला आमच्याकडे मूठ बोलतात. आणि सगळीकडे असे मूठ वगैरे टाकलेले आहेत, सगळे लाईनीत असे लावणी लावतात. प्रसाद गेला लाईनीत. गाणी म्हणा.
गाणी म्हणा ते गाणी म्हणा कोण आहे तरी
हा
भास्कर बाबूचा काय का आता गादी भरायला.
नाही बा, ते भाऊजींना सांग बाजारला बसल्या.
गाणी नाही म्हणत का मजा नाही मग लावणी लावायला.
होय, माझा घर व्हिडिओ करायला, माझा व्हिडिओ नेहमी असतो असा उघडा नांगडा.
सकाळपासून हे एवढं लावलं, हे एवढं,
हा हो, आता 8, 8:30 पण
हे इकडे पण बाकी आहे, हे एवढंच बाकी आहे ना.
होय
होईल दुपारला. दुपारला काय जेवायला माणसं घरी गेली.
होय.
तुला येते रे लावणी लावता?
मग मग
हा शिकला पोरगा.
अरे शिकाय पाहिजे, संसार येत होता. मग सुबाने दोन पाळत ना घेतो पुढल्या वर्षीला.
हा चालायला चालायला.
बैल घेऊन
रोप एका पालाच होत ना.
हा.
मी तेच बोलतोय ना, गाणी म्हणा ना.
गाणी येत नाही ना म्हणला.
गाणी ऐकतील ना, लोक पागल होतील. म्हणजे का मी
हो रे त्यात गाणी म्हणत नाही. सगळी म्हणे. तिथंच कापायला किती चांगला दिसत झालं किती करायचं. बाबा आले. होईल ना बरं.
इकडे दाखव बघा, असा मूठ आहे, मूठ घ्यायचा असा हातामध्ये आणि जास्त नाही, चार चार काड्या लावत जायचे बघा असे. सवय नाही म्हणून हात पटापट चालत नाही, बाकी काय.
त्याला सांगतो मग.
असं मग मागे जायचं.
सांगतो.
विचार ना.
चला, हा पाल आहे ना नांगरून घ्यायचा आहे एवढा.
नवारा
नवाराकडे सकाळी जायचं. तो दाखवून जमलं.
ए.
हे बघा इकडे सुकं आहे ना, त्या ठिकाणी पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे सुका आहे हा वरा आहे. काय पाणी येतोय? आणलाच रे इकडून. परातीने पाणी उपसायला लागतं असं असा हल्ला करायचा. बघा भोगड बघा केवढा मोठा आलाय, पळतोय. पाण्यात गेला, पाण्यात गेला, पकडला. आंगडा बघा कसला पसरवतोय. हे बघा भोगड. हो या काय एकच आंगडा आहे,
चावल केवढा
चिखलान माखलाय तो, भोगडच आहे. सोडू काय रे? हे सोडू? हा मादी आहे, मादी. हे बघा वळ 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 करताय. हे बघा हा पण पाला जो आहे ना जेमतेम होत आलाय. एवढी इकडपर्यंत लावलेली. आता इकडे बैल फिरतायत, थोडा वरा बाकी आहे इकडे. हे इकडे चिखल पडली, इकडे बघा व्यवस्थित एकदम चिखल पडलेली आहे. चला मूठ टाकून घ्या लाईनीत. हे लाव विघ्न्या, हा मग मूठ घेऊन उभा आहेस तो. बघा बैल माखलेत बघा कसले लाल लाल झालेत. नंतर त्यांना आंघोळ करायला घेऊन जायचंय. चला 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 लावा पटापट, हात चालवा. हे असं उडवतात काय? कसं लावतोय? अरे शिकली. हिला शेतकरीत नवरा करून द्या का. विघ्न्या तू दाखव कसं लावतोय.
मला नाही
हा अरे घे थोडं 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 घे आणि लाव.
नाही काय ते लावायला आपली बीम काढून
या.
लावायला आलास ना उडवणार पातळी लावू झाडाने
काय नाही रे, चिखलातच पडशील.
हा बाल तुला असेल
अरे चिखलातच पडशील.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे, बरोबर आहे. जास्त घे, जास्त घे काडी अजून.
जाऊ नका हट.
हा अजून काडी घे.
हा.
हा बघा, आणि पाऊस येतो आणि परत जातो. एक दोन सर येतात आणि निघून जातात.
सगळीकडे टाकू नको.
या साईडला काळोख झाला आहे, या साईडला इकडून हा पूर्ण पट्टा. या साईडनी पाऊस आला ना मग असा असा येतो या साईडनी, आणि तिकडचा पाऊस आहे ना तो तिकडेच जातो.
थांबा जरा.
बघा मळ्यातलं आमचं वातावरण काय भारी आहे. चला जेवणाचा टायमिंग. शेतात आहे ना असं जेवायला भरपूर भूक लागते असं काम केल्यानंतर. आणि आता सगळ्यांची जेवणाची सुट्टी झाली, सगळ्यांनी काय काय आणले ते सगळ्यांनी मिक्स करून खायचे.
आहे भात.
हे काय ए ही जेवायला आली इकडे.
रमे होऊन त्याचा. नाही त्याच्या आई देताव नाही काय.
वहिनी काय आणलंस?
धर. भाजी आणली भाजी हवी तुला?
हा अरे सुकाट बिकट भाजून आणायचा आलास तो आता.
काय नाही सुकत नाही.
हा मग आलास कशाला खाली?
पोह खाऊन.
पोह खाऊन आलास?
हा.
या जेवायला शेतात वाटाण्याची भाजी, डाळ भात. तू काय आणलंस रे? मी भात आणलाय. सगळेजण बसले जेवायला. आता दुपारची सुट्टी झाली जेवणाची. हा
हे काय रे सांबार?
काय आणले? एवढी नको दे, थोडीशीच देस, थोडी दे. तर प्रसादला देतो मग.
तुम्हाला भाजी करा.
रमेश धर भात. ए
हे काय भात भरपूर झाला, बस झाला, बस झाला, नको.
भाकरी द्या. भाकरी.
भाकरी आहे तोच बरं.
भाकरी मी नको.
भाजी दारा.
आज सगळ्यांची भाजी मिक्स.
ये रमेश घे.
काय आहे?
गावाला असं जेवण भेटतं.
भाजी घे, भेंडी घे. घे आता.
बस.
हा बस आता.
तुम्हाला भात घ्या पाहिजे त्यातला. हा
काय म्हणतो तुला तर भेट
हे प्रसाद, हे बघ, हे ह्याची भाजी घे काढून, चण्याची.
कसले
हे बघ आहे बघ याच्यात.
भात घे तुला. ये बा.
गरम आहे तर पाणी.
मस्त आहे ना. आता पोटभर जेवण झालंय. बांधावरती बसून शेतात जेवायची मजाच वेगळी. आणि जास्त दोन घास जास्त जातात असं बांधावरती बसून जेवायला. जेवण वगैरे झालंय, थोडं राहिलंय ते आता लावून घेऊ आणि त्यानंतर मग घरी. चला आज सगळे मेलवलेली तात्यांची लावणी. शेवटला एवढं राहिले होते, एवढं खालते इकडे लावून घेतलेले या साईडला. बैल पण थकले आज, हे बघा लाल लाल झाले. आता त्यांना जरा आंघोळ घालायला घेऊन जाऊया.
काय रशी म्हणतोय? दमले एवढं सगळं नांगरलं, हे एक ते एक दुपारनंतर. आणि सगळी पोरं आलेत आज खाली मळ्यात लावणी लावायला. चला, आमच्या तात्यांची लावणी होती, जेमतेम पूर्ण मिळवून टाकलेली, आज पूर्ण फायनल झाली लावणी. आणि बाकीच्यांची अजून आहे लावणी, बाकी तात्यांची तर लावून झाली. सगळेजण आज इकडेच होते तात्यांकडे. हे बघा, आता बैल ह्यांना धुवायला घेऊन जाऊया. तिकडे बाजूलाच पर्याय आहे, त्या पर्यामध्ये जरा धुवू, त्यांना आंघोळ घालू, कारण भरपूर बैलांनी एवढी मेहनत केली. 2 पाल नांगरले दुपारनंतर, बाकी जेमतेम मिळवलेला. तर चला जाऊया, एवढी पोरं आता सगळी आली होती खालती. तर चला, आजचा हा लावणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच कोणत्या तरी एका गावातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला बाय बाय. बैलांना आंघोळ घालूया जाऊन. चला. हाव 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 हाव. हे बघा, बैल धुवायला किती मजा येते. लावणी झाल्यानंतर बैल धुवायला बघा कसली मजा येते. <laughs> तर बैल धुवायला घेऊन आलेला इकडे. हे बघा, पाण्याचा झोत बघा कसला आहे. आणि ह्याच्यात आपण पण जरा बुचकालूया. हा ना रे, ए वाईट जरा बुचकालूया ना रे भाव्या, ए भाव्या बुचकालूया ना आपण. मारा उड्या, उलट्या उड्या. ए डोलग सोड. हा नाही ना, डोलग सोड. ए त्याला पण आण इकडे. तिकडे एक बैल उभा आहे.
मालक तिथं तो सांगतो ऐकायचं आधी.
पहिला एका एकाला धुवूया.
मालक तिथं आहे तो सांगल कसं करायचं. आणायचं बैलाचं काम आपलं.
एकदम चकाचक आज आंघोळ होणार बैलाची. आता आपण पण आंघोळ करूया. पाणी वाहत वाहत नेतो खाली. या तुम्ही पण आंघोळ करायला. आम्ही आता आलोय आंघोळ करायला, बैलांना पण धुवायला आलेलो आहे इकडे. हा बघा, इकडे पण एक बैल आहे. आता मस्तपैकी त्यांना चकाचक धुवूया आणि आपण पण आंघोळ करूया. या.